हाय, हॅलो, नमस्कार. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर गाईस, मी आता दुधाची पिशवी आणायला चाललो आहे. छोटा दूध पॉकेट शॉपमध्ये चाललो आहे. असं वाटत होतं की झोपूनच राहावा, बट काय करू, ऑफिसला जावं लागतात ना. झोप मोड करून जावं लागतं इथं ऑफिसला. खरंच शाळेचे दिवस आता आठवण येत आहे की शाळा बरी होती. सकाळी उठा, म्हणजे लहानच होतो, एवढं बोज करायचं अंगावर, म्हणजे एवढं टेन्शन की बाबा खूप अभ्यास आहे, सर मारणार, होमवर्क नाही करणार तर. आणि आता ऑफिसचे दिवस, जाऊ द्या, जे काही चालत आहे चालत आहे. गाईस, मी दूध पॉकेट घेतो आता. बघा गाईस, दुधाची पिशवी घेतली आहे मी छोट्या. आणि बघा हे लहान लेकरं बघा स्कूलला जात आहे. खरी लाईफ तर यांची आहे. सकाळी उठतात, ऑफिसला जातात, ऑफिसला नाही स्कूलला जातात. स्कूलची लाईफ तर स्कूलची लाईफ आहे खरं. आठवतात बाबा ती स्कूलचे दिवस. सकाळी सुटा, मम्मी टिफिन करून द्यायची, मग ॲटो यायचा घ्यासाठी, मग ॲटोमध्ये बसा, स्कूलला जा, लेट झाल्यावर सरच्या हातच्या छड्या खा. <laughs> खरं बाबा स्कूलचे दिवस स्कूलचे दिवस आहे खरं. शाळा म्हणजे शाळा आहे. झालं आता, गेले ते दिवस राहिले ते आठवणी, असंच म्हणावं लागेल आता. काही नाही गाईस, आता मी वरे जातो, चाय पितो, चाय नाहीतर दूध. ताई आता आंघोळीला गेली आहे, ताईची आंघोळ झाली की आम्ही निघतो आता ऑफिससाठी. तर गाईस, आम्ही रेडी झालो, आता निघतो ऑफिससाठी. आणि हे बघा प्लेट दिसत असेल इथं, थांबा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. बॅक कॅमेरानं रोहिणी मनोहर खडसे, बघा छान आहे ना? कमेंटमध्ये नक्की सांगा आवडली असेल तर तुम्हाला. नंबर बाय. ऑफिसला पोचलो आहे मी, पार्किंगमध्ये आहे. आता ऑफिसला जातो, माझं काम करतो. तुम्हाला मग टी ब्रेकमध्ये भेटतो मी. 9:34 झाले आहे. गाडी चालवताना मी जॅकेट घालतो, कारण की थंडी एवढी असते ना त्यामुळे. आता डिग्गीमध्ये मी जॅकेट ठेवून दिली आहे. काहीच नाही, आता टी ब्रेकमध्ये तुम्हाला भेटतो. लंच ब्रेकला आलो आहे. टी ब्रेकला तर मी टी ब्रेक घेतलाच नाही, डायरेक्ट जेवायला आलो आहे. आणि जेवणामध्ये आज तुम्हाला बॅक कॅमेराच दाखवतो काय करून जेवण. बघा गाईज, आजच्या जेवणामध्ये आलूची चटणी दिली आहे ताईने, ॲक्च्युली चपाती दिली आहे आणि केक दिला आहे. तर गाईज, आता मी जेवण करतो. इथं मी माझा फोन ठेवतो आणि मी जेवण करतो.
आज तर जादा लीड बनतच नाही माझे, का बरं कळतच नाही. एकच लीड झाली आहे माझी, मला 5 बनवायचे आहे. ह्या महिन्यामध्ये 70 लाखचा मला टार्गेट दिला आहे. बनवू आता ह्या महिन्यामध्ये किती होणार, अचीव किती टार्गेट होतो बघतो. 53 झाला आहे, 75 म्हणजे मला 22 लाख करायचे आहे. आता करतो, जेवण करतो गाईस. गाईस मी खाली आलो आहे, माझं झालं आहे आता जेवण. सो आता मी अंदर जातो. जेवण केलं आहे आता मी अंदर जातो. आता तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. आणि एक तर लीड काहीच नाही बनली आहे, एकच लीड बनली आहे माझी. आता बनवतो. झालं पोट भरून जेवण. गाईस तुम्हाला आता भेटतो ऑफिस सुटल्यानंतर. गाईस ऑफिस झालं आहे माझं आणि आता वाजले आहे 7:30. तर मी आता माझी स्कूटी काढतो आणि ऑफिसच्या बाहेर जातो. ताई वेट करत आहे, मग ताईला घेऊन जातो घरी. आता आम्ही राशन घ्यायसाठी आलो आहे. राशन संपलं आहे आता आमचं ह्या महिन्याचं, राशन घ्यायसाठी आता आलो आहे. गाईस घरी आलो आहे ताई अजून मी. तर मित्रांनो माझे डेली रुटीन असंच चालू आहे सध्या. तुम्ही पण बोलत असेल की काय यार आदित्यनं काय लावलं आहे सध्या, घर ऑफिस घर ऑफिस, जेवण, झोपतो उठतो, हेच चालू आहे. मित्रांनो काय करू शकतो, सध्या हेच रुटीन चालू आहे माझं. तुमच्या सगळ्यांना सॉरी. आता मी जेवण करतो. जेवणामध्ये आहे 2 अंडे घेतले, 2 अंडे पण खातो मी आज, आणि खिचडी. जेवण करतो गाईस मी. या जेवायला गाईस. तर गाईस माझं जेवण झालं आहे, आता बसलो आहे मी. आता थोड्या वेळानंतर मी जेवतो, सॉरी <laughs> थोड्या वेळानंतर मी झोपतो. तर गाईस दिवसभरामध्ये असं रुटीन चालू आहे. सॉरी हा गाईस, सध्या रुटीन असंच चालू आहे माझं. त्यामुळे तुम्ही रोजच बघत असेल तुम्ही की डेली ब्लॉग येतात, त्याच्यामध्ये बघत असेल तुम्ही की ऑफिसला जाणं, आणि एक तर फोन अलाउड नाही मला. आता अंदरचं दाखवलं असतं तुम्हाला, अंदरचं म्हणजे काय ॲक्टिव्हिटी असतात आमच्या, काय काम असतं ते दाखवलं असतं, बट सॉरी दाखवू नाही शकतो सध्या. हाच रुटीन आहे सध्या, थोडं मॅनेज करून घ्या गाईज. <laughs> तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.